महात्मा फुले Marathi bhashan. महाराष्ट्रात स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे, समानता आणि सत्यासाठी देह झिजवणारे, बहुजनांचे उद्धारक, सत्यशोधक समाजाचे संस्थापक आणि थोर विचारवंत महात्मा फुले यांना विनम्र अभिवादन करतो आणि मी माझ्या भाषणास सुरुवात करतो. उपस्थित सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म अकरा एप्रिल रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी झाला. गोरे हे त्यांचे मूळ आडनाव असून त्यांचे वडील फुलांचा व्यवसाय करत असत, म्हणून लोक त्यांना फुले या नावाने ओळखू लागले. महात्मा फुले ही शूद्र, अतिशूद्र, गुलामगिरीचे दुःखाचे कारण अविज्ञा, अज्ञान आहे असे म्हणत. जैसे बोलाने बोलावे तैसे चालणे चालावे म्हणत लीला स्वभावाचे अंगी बाणे या व या वचनाची सार्थकता सिद्ध करणारे महात्मा ज्योतिराव फुले. अस्पृश्यांसाठी घरातील पाण्याचा हौद खुला करून दिला. तसेच बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना करून विधवा विवाहास प्र प्रोत्साहन दिले. रात्रशाळेची सुरुवात केली. दारूचे दुकान बंद करण्यासाठी आंदोलन केले. या अशा अनेक असंख्य समाजहिताची कामे केली. महात्मा फुलेंनी समाज सुधारणेचा झेंडा रोवला. समाजातील स्त्रियांची परिस्थिती सुधारण्यासाठी त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची भारतातील पहिली शाळा सुरू केली. त्या काळात विद्यालयात केवळ तीन मुलींनी प्रवेश घेतला. सावित्रीबाई या अशिक्षित होत्या. ज्योतिबांनी त्यांना आपल्या घरात शिक्षण देऊन शिक्षित केले. मुलींसाठी बनवलेल्या या विद्यालयात सावित्रीबाईंनी शिक्षिका म्हणून काम पाहिले. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे कोणतेही अपत्य नव्हते. त्यामुळे त्यांनी एका अनाथ मुलाला दत्तक घेतले. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मधील जुलै महिन्यात त्यांना पक्षाघाताचा झटका आला. त्यामुळे त्यांचे शरीर कमजोर व्हायला लागले. सत्तावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी ज्योतिबा फुले यांनी आपला देह त्यागला. ज्योतिबा ही गोष्ट जाणून होते की जोपर्यंत जातपात बंधने नष्ट होणार नाही तोपर्यंत समाजाची उन्नती होणे कठीण आहे. म्हणून त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य या महान समाजकार्यासाठी खर्ची केले. अशा या महान समाजसुधारकाला माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.